नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
एन.ए.बी. संचलित एन.ए.बी. निवासी अंधकार्यशाळेत महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष कार्यशाळेचे अधीक्षक रामचंद्र कुलकर्णी सर, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नॅब संस्थेचे सदस्य देवेंद्र भंडारी सर होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शिवशरण गडदुरे व श्रीकृष्ण नागटिळक या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. देवेंद्र भंडारी सरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याविषयी माहिती सांगितली. रामचंद्र कुलकर्णी सरांनी भारताचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कशी लिहिली याविषयी माहिती सांगितली. यावेळी रियाज मुल्ला सरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपांजली केसकर तर आभार प्रदर्शन आमसिद्ध मोची यांनी केले.
18 ते 20-20 तास अखंडपणे वाचत राहणारे हे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी होते. कारण भारत देशाला, आपल्या भारतीय लोकशाहीला जे आज आपण जे राजघटना आहे ती राजघटना कोणीही मोडू शकणार नाही, अशी अखंड अशी राजघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली.
वेगवेगळ्या पुस्तकाच्या माध्यमातून वाचन केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीन गुरु यांना मानलेलं आहे. आणि आज आपण पाहतो की या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या स्वातंत्र्यानंतर जे घटना पाहिजे होती त्या घटनेची संपूर्ण जबाबदारी देशाच्या सर्व नेत्यांनी त्यांना दिली आणि घटनेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं या देशाला घटना दिली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचेच फेवरेट नव्हे, तर आपल्या सर्व भारतीय जनांचे फेवरेट होते. त्यांनी संविधान लिहून, घटना लिहून अतिशय मोलाचे काम केलेले आहे. त्यांच्या घटनेमुळे आज आपल्या राज्यघटना चालत आहे व चालत आहे हे आपल्याला दिसून आहे. तर अशा या महान व्यक्तिमत्वाला मी माझ्याकडून आदरांजली वाहतो.